नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात मोठी अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी लाडकी बहीण योजना या अंतर्गत पंधराशे रुपये प्रत्येक महिलाला भेटत होते, आता ते बंद झाल्याचं समोर येत आहे. तर मित्रांनो, याच्या पाठीमागचं काय कारण आहे, ही योजना खरंच बंद झाली आहे किंवा चालू आहे मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकतात हायलाइट्समध्ये सुप्रीम कोर्टमध्ये जी योजना आहे लाडकी बहीण योजना ती बंद करण्याची चेतावणी देण्यात आलेली आहे. पण मित्रांनो, जे आपले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो की भाऊबीजीपासून ही योजना चालू झाली आहे आणि ही योजना पुढे पण चालू राहणार आहे. तर मित्रांनो, आता तुमची ही योजना बंद झाली आहे किंवा चालू आहे हे जर चेक करायचं असेल तर तुम्हाला एक नवीन प्रोसेस आलेली आहे ती बघायची आहे. जर तुम्ही त्या प्रोसेसमध्ये तुमचं जर नाव दिसलं किंवा त्यानुसार जर क्रायटेरियानुसार तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्ही जी योजना आहे त्याचा पुढे लाभ घेऊ शकतात. पण जर तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये नाही बसला तर तुम्ही या योजनेचा लाभ पुढे घेऊ शकत नाही मित्रांनो. आता तो क्रायटेरिया काय आहे हे आपण पुढे बघून घेणार आहोत. तो व्हिडिओ थोडा पण स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवर ते पण करून घेऊ शकता. इथं लाडकी बहीण योजना स्टेटस असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर खाली एक पहिली लिंक दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अर्जदार लॉग इन, तुमचा युजर I D password असला तर तुम्ही इथून ते जे स्टेटस आहे ते चेक करू शकता. इथं युजर I D password टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर काही असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. इथं केलेले अर्ज इथे बघू शकतात. इथे तुम्ही जेवढे पण अर्ज केलेले आहे त्याची पूर्ण डिटेल दिसेल. तर तुम्हाला हे अर्ज अप्रूव्हल मध्ये दिसत असतील तर तुमचे जे येणारे हप्ते आहेत ते पुढे चालू राहणार आहे. पण मित्रांनो, इथं जर नाही का तुमचे रिजेक्ट फॉर्म जर आले तर तुमचं जे कारण आहे त्याच्या पाठीमागचं तो फॉर्म का रिजेक्ट झालाय याचं जे कारण आहे ते आपण पुढे बघणार आहोत. ते कारण बघण्यासाठी मित्रांनो तुम्हाला परत वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर इथं खाली बघू शकतात अपात्रता असं म्हणून देण्यात आलेलं आहे. आता जेवढे पण हे सात पॉईंट देण्यात आलेलं आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही पॉईंटमध्ये बसत असाल, याच्या पहिले जर कोणती योजनेचे लाभ घेत असाल किंवा तुम्हाला काही पेन्शन भेटत असेल किंवा तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा वरती असेल तर तुम्ही जर अशा काही पॉईंटमध्ये येत असाल तर तुमची जे रक्कम आहे पंधराशे रुपये जी भेटण्याची ती बंद होणार आहे मित्रांनो. यापुढे तुम्ही या योजनेचा लाभ घेणार नाहीत. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.